नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत बिडकीन या बाजारामध्ये आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात की बिडकीन या बाजारामध्ये काय झाला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, ही जी बाजारपेठ आहे ही 52 खेड्यांनी मिळून एकत्र बनलेली बाजारपेठ आहे. म्हणजे या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा ओघ असतो आणि या ठिकाणी काय होत आहे कापूस बाजारभाव आपण या व्यापाऱ्याकडूनच जाणून घेऊ. काका, काल आपण लोहगावला होते, तर लोहगावला कशा पद्धतीने आवक झाली कापसाची?
काल थोडीच झाली आवक.
थोडीच झाली का? म्हणजे दरवर्षीपेक्षा काल तिथं कमी झाली आवक.
कमी झाली.
बरं, आणि भाव काय दिला तिथं कापसाला आपण काल?
68 7,000.
68 7,000 रुपये आपण भाव दिला. तर आता बिडकीन कशी कांदे कापसाची आवक?
आवक काहीच नाही, आज पाऊस झाला रात्रीमुळं.
रात्रीच्या पावसामुळे आज सकाळपासून इथं कांद्या कापसाची आवक झालेलीच नाहीये.
नाही. हां, 7,000 रुपये.
आज काय आहे कापसाला आज भाव? 7,000 भाव आहे. तर आपण शेतकरी का? काय नाव आहे तुमचं?
हा, राम राम. नानासाहेब फकीराव वाकचौरे.
बरं, काय आहे तुमची शेतातली स्थिती आज सध्या?
शेतातली स्थिती कालच्या पावसामुळे खूप बिकट झालेली आहे.
बरं,
काल दुपारी पाऊस झाला, संध्याकाळी पाऊस झाला.
हां,
कापसाला भाव नाही. एकरी 5-7-7 क्विंटल कापसं व्हायचे, ते 2-2 3-3 क्विंटल होऊ राहिले.
बरं.
हां,
तर मग आता शासनाने जे अनुदान जाहीर केलं होतं ते झालं का जमा तुमच्या शेतात?
काय काय नाही, काय नाही. ते मेल्यावर 10 वेळा देते ते आमच्या आता तवर नाही देत ते.
हां, बरोबर. ही खरी शेतकऱ्याची व्यथा आहे मित्रांनो. आपण बघितलं की सरकारने करोडो रुपयाची नुसती घोषणा जाहीर केली, पण शेतकऱ्याच्या हाती नुसतं गाजर दिल्याचं चिन्ह आपल्याला दिसत आहे. आज रोजी शेतकरी आपल्या सोबत आहे. दिवाळी होऊन एक दिवस झालेला आहे, शेतकरी म्हणतो एक रुपया पण खात्यावर जमा झालेला नाही आहे आणि कापसाला पण भाव नाही आहे.
नाही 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 नाही, काय नाही, कापसाला भाव नाही.
70 रुपये धाडा
हा, कापसाला वेचणीला पैसे लागते, इकडे बाजारात आणा तर काही भाव घेते. होय.
बरं, आता कापसाला भाव वाढेल का काका? याच्यानंतर वाढू शकतो का?
वाढू शकतो, वाढू शकतो.
कापसाच्या आवकीनुसार का भाव वाढू शकतो का?
आवकेनुसार भाव वाढ.
चला तर मित्रांनो, हो, हे होते आजचे बिडकीन बाजारामधील कापूस बाजारभाव. नक्कीच आपण पुढल्या व्हिडिओमध्ये देखील जो काही बाजारभाव तो सांगणार आहे. धन्यवाद.